भारतीय जनता पार्टी मिरज विधानसभा क्षेत्र कार्यकर्ता संवाद मेळावा माजी मंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झालाय. मेळाव्यात भाजपा नेत्या श्रीमती जयश्रीताई पाटील व भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्ष सम्राटबाबा महाडिक व शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग व नीताताई केळकर यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी कार्यकर्त्यांना पक्ष संघटन मजबूती करणे व येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात मार्गदर्शन केले. सदरील मेळाव्याचे औचित्य साधून मिरज मतदारसंघातील मिरज शहर पूर्व मंडल अध्यक्ष चैतन्य भोकरे, मिरज शहर पश्चिम मंडल अध्यक्षा अनिता हारगे, मिरज ग्रामीण दक्षिण मंडल अध्यक्ष अभिजित गौराजे, मिरज ग्रामीण उत्तर मंडल अध्यक्ष मयूर नाईकवाडे यांनी या चारही मंडल पदाधिकारी कार्यकारिणी जाहीर केले. यावेळी उपस्थित नीताताई केळकर, सुमनताई खाडे, पांडुरंग कोरे, सुशांतदादा खाडे, भारतीताई दिगडे, सुरेश बापू आवटी, संगीता खोत, सरिता कोरबू, ज्योती कांबळे, योगेंद्र थोरात, दिगंबर जाधव, ग्रामीण भागातील भाजपा सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, महानगरपालिका माजी नगरसेवक व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या या मेळाव्याला महत्त्व निर्माण झाले.
जिल्हा परिषद पंचायत आता आमच्या निवडणूक झाल्या, आता तुमच्या निवडणुका ग्रामपंचायत आली, जिल्हा परिषद पंचायत समिती आली, पुढे नगरपालिका आली. जे कार्यकर्ते आमच्या वेळी धडपडले, राज्यासाठी विधानसभेचा आमदार निवडून देण्यासाठी जे कार्यकर्ते धडपडले गेले, आज त्यांच्या निवडणुका पुढे आलेल्या आहेत. त्या निवडणुकीसाठी आपण सगळ्यांनी थोडं तयार राहायचं आहे. आणि मी आज सांगतो की साहेब, आपण ह्या वेळेला निश्चितच जिल्हा परिषद पंचायत समित्या सगळ्या आणि जिल्हा परिषदचा अध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचाच होईल हा दृष्टिकोनातून आपण सर्वजण प्रयत्न करायचा. तिकीट सुद्धा लागेल, थोड्या सीट असतात, 1, 2, 4 सीट असतात. आपल्या तालुक्यात जिल्हा परिषद 7 सीट आहेत, 7 दोन्ही 14, 15 समिती सीट आहेत. म्हणजे एवढ्या काय हजार दोन हजार सीट नाही आहेत. त्या माध्यमातून ज्याला पक्ष सीट देईल त्याच्या मागे भूमिका ठामपणे बनवायची आहे. आपल्या पक्षाचा कॅन्डिडेट आहे, कारण प्रथम राष्ट्र, नंतर आहे की नाही, राष्ट्रानंतर परत पक्ष आणि पक्षानंतर आपण आहोत. त्यामुळे राष्ट्राचं हित आणि पक्षाचं हित जोपासणं हे आपलं काम आहे. त्या दृष्टिकोनातून जो उमेदवार आपल्याला मिळेल त्या उमेदवाराला सातत्यानं कुठेही राजकारण गावात दिसलं पाहिजे, कुठे झालं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आपण त्याला निवडून द्यायचं आहे. विकासाची गंगा पाहिजे तेवढा विकास गावातून झालेला आहे. थोडा बहुत जो विकास राहिला असेल तो मी हे गाव वर्षा सगळ्या तालुक्यात त्यांचं थोडं बहुत राहिलेलं आहे, ते पण आणा. आपण वादा केलं जे राहिलेले आहे, समाज मंदिर सभामंडपाचं सगळ्यांना पाठवून दिलेले आहे. आणखी काय विकास असेल त्यासाठी पण पुढं आपल्याला ठेवतोय आणि त्या उपसाच्या फंडामधून आपण निश्चितच गावचा विकास परत एकदा आपण चालू करणार आहोत. निश्चितच त्या माध्यमातून आपण सर्वांनी सहकार्य ठेवायचं आहे. असंच एवढ्या मोठ्या संख्येनं आज शॉर्ट नोटीसमध्ये आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल धन्यवाद.